आमच्या इकडं पाणीच नाही, मेन संडास बाथरूम हे चालू नाही, रोड नाही बराबर माणसाला.
नमस्कार, मी नितीन नरवाडे आणि NamasteNanded या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण कौठ्या नव नव्या कौठ्याच्या कुशीनगर भागामध्ये आहोत. या भागातल्या नेमक्या काय समस्या आहे, काय प्रश्न आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. हे जे माणसं आपण बघतो हे सर्वसामान्य माणसं आहेत, त्यांच्याशी माझी काहीही ओळख नाही, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल काकू, काय कोणते प्रश्न आहेत तुमच्या भागामध्ये?
आमच्या इकडं पाणीच नाही, मेन संडास बाथरूम हे चालू नाही, रोड नाही बराबर माणसाला.
पाण्याचे काय प्रश्न आहेत? म्हणजे
पाणीच येईना आमच्या इकडं, पाणीच.
हे आता तुम्ही कुठून आणायला चालल्या पाणी?
इकडं दुसऱ्या गल्लीतून.
दुसऱ्या गल्लीतून?
समोर.
दुसऱ्या नाही, तिसरी चौथी पाचवी गली आहे.
समोरून आणाय रोडवरून.
हा बोला.
पाणीच नाही, मग पाण्याचाच लय मोठा प्रश्न.
किती लांबून आणता?
बकळ दुरून आणायला तिकडून रोडवरून.
हा, रोडून.
पाचवी गल्ली आहे.
पाचव्या गल्लीतून आणायला पाणी.
काय नाही सर, आम्हाला पाण्याचेच प्रश्न आहेत. आमच्या चौका त्या गलीत पाणी नाही, त्या गलीतून या गलीत न्यावं लागते पाणी. तिसऱ्या गलीतून पाणी आहे त्या गलीला.
हे भांडे घेऊन कुठं चालले आता तुम्ही? कुठून पाणी आणता?
हे चला तिसऱ्या गलीत पाणी आणायला.
तुमच्या गल्लीत येत नाही पाणी?
येत नाही आमच्या गलीत पाणी.
तिथं काही नळ आहेत की काय?
नळ आहेत पण पाणीच येत नाही. दुसऱ्या
फक्त पाईपलाईन केलेली नाही, फक्त तिथून आणावं लागते तुम्हाला.
हा, दुसरी पाईपलाईन केली, नळ्या उभे केलेले आहेत पण पाणीच येत नाही. जसे नळे बसवले तसं आम्हाला पाणी नाही त्या गलीत.
म्हणजे तुम्ही ते कुठून आणतात पाणी? तिथं नेमकं काय आहे?
आता-
नळ आहे
नळ आहेत, फक्त नळ उभे करून दिलेले आहेत, पाणी येत नाही.
हा.
कधीच पाणी आलं नाही जसे नळ उभे केले तसं.
त्या नळाला पाणी कुठलं येते?
दुसऱ्याच्या बाजूच्या नळ.
दुसऱ्याच्या बाजूच्या इकडल्या नळाचं तिसऱ्या गलीतलं पाणी भरायला बघा, हे चौथी गली आहे बघा, त्या गलीतून ह्या गलीतलं पाणी नेतात.
काय प्रश्न आहेत तुमच्या भागातले?
माझे प्रश्न बघा, तिथं दोनदा पडले मी दनादन त्या रस्त्यात पाय घसरून.
कसं काय पडल्या?
आठ आठशे रुपये म्हाताऱ्या माणसानं कुठून द्यायचे बरं इथं?
बरं, कसं काय पडले तुम्ही?
ते आता तिथे विचारा त्या पाण्याला, त्या पडले तिथून मी मला उचलून आणले, शेवाळ्यावर पाय घसरला, त्याच्यात पडले, दोनदा बी पडले.
हा. बरं, रस्त्यावर पाणी काय येतं?
काय येते ते तुम्हाला सरकारला माहिती साहेब. नाल्याच नाही ता, नाल्याबद्दल ते पाणी सगळ्या रोडनं पसराले, कसं करणार सांगा.
आपण पाहिलं तर ही सगळी मंडळी जी पाणी या परिसरामध्ये जे आहे ते पाणी सुद्धा नाही आहे. दुरून दुरून यांना पाणी आणावं लागतं. ही जर अ, हे लहान लहान मुलं आहेत, हे सुद्धा पाणी आणण्यासाठी यांच्या हातात कुणाच्या कळशी आहेत, कुणाच्या हंडा आहे, अशा प्रकारचं हे पाणी दुरून दुरून आणत असतात. काय सांगाल काकू?
प्रश्न आहे हे रोडाचे ड्रेनेजची पाईपलाईन नाही, पाण्याची नाही, नळाची, ह्या रस्त्याची नाही, नाल्या नाही ता.
हा, आणखी?
संडासला बाहेर जावं लागते. बाथरूम आहेत बांधलेले त्यानं त्यानं मग आता पाईपलाईन त्याची ड्रेनेज चालूच नाही.
हा.
तर
प्रश्न कसा आता हे आपले दोन हजार आठला आपलं हे कुशीनगरचं घरकुलचं बांधकाम झालेलं आहे. दोन हजार आठपासून आता दोन हजार तेवीस तब्बल सोळा वर्षामध्ये रस्त्याच्या बाजूला नालीचं काम झालेलं नाही, प्रत्येकाच्या घरी नळ आहे. कुशीनगर या एरियामध्ये नवीन कवठ्याच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये घरामध्ये कुण्या ठिकाणी असं एकही घर नाही की तिथं नळ नाही. प्रत्येक घरामध्ये नळ आहेत. या घरकुलच्या घरामध्ये पंच्याहत्तर घरामध्ये पंच्याहत्तर ठिकाणी नळ आहेत, पण एक वीस घरं सोडले तर बाकी सर्व सत्तर घरांना पाणी नाही आहे. पाणी पुरवठा हा दोन हजार आठपासून बंद आहे.
बरं.
प्रत्येकाच्या घरी शासनाने नळ दिलेला आहे. प्रत्येकाच्या आमच्या घरात डेनीज बाथरूम आहे. डेनीजचं काम आणखी झालेलं नाही दोन हजार आठपासून दोन हजार तेवीस म्हणजे सोळा वर्षापासून डेनीज पाणी आणि रस्त्याच्या बाजूने नाली नाहीत, त्यामुळं खूप मोठं नुकसान होत आहे. ह्या म्हाताऱ्या वगैरे जे प्रौढ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचा येण्या जाण्याचा प्रश्न आहे. नाली पाणी याच्यामुळं आणि लहान लेकरं आमच्या शाळेत जाणार आहेत, त्याच्यामुळं जास्त पाणी साचत आहे आणि त्या पाण्यामुळं कसं, कारण बा डेनीचं पा डेनीजच नाही, त्यामुळं बाथरूमचं पाणी जाण्यासाठी मार्गच नाही. ते पाणी असंच कुठेतरी गलीच्या कोणत्याला साचत आहे, त्याच्यामुळं डेंग्यू मलेरियासारखे रोग जास्त होत आहेत. त्याच्यामध्ये कसं आहे, आणखी दवाखान्यामध्ये हे लहान लहान मुलांच्या दवाखान्यामध्येच जास्त वाढत आहे, त्यामुळं तात्काळ प्रशासनानं या सर्व डेनीजच्या डेनीज लाईनचं कार्य काम, नळाच्या पाण्याचं काम आणि रस्त्याच्या बाजूला नालीचं काम हे करून द्यावं, याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं, कारण रोगराई जास्त पसरत आहे. याच्यामुळं पाणी साचल्यामुळं रोगराई जास्त पसरत आहे.
अगदी ह्या चिमुकल्या मुली सुद्धा आपल्या सोबत आहेत. काय सांगशील, काय समस्या आहेत? शाळा नाहीये तुला? शाळा नाहीये का?
हाय.
हा? का गेल नाही?
गेलते.
एक मिनिट बोल बोल बोल, बिंदास बोल तू, बिंदास बोल.
पाणी नाही म्हणून मी घरी राहिले.
सगळ्यात मोठी समस्या ड्रेनेज लाईन आणि पाण्याची आहे. त्या ड्रेनेज लाईन नसल्यामुळे आरोग्याची मोठी समस्या निर्माण होत आहे आणि कचरा कचरा पेटी नाही कचरा टाकण्यासाठी, त्या कचरा नाही टाकणे त्याच्यामुळं विहाराच्या परिसरामध्ये खूप खूप मोठा कचऱ्याचा कुंडीचा वातावरण झालेलं आहे. आणि नळाचं पाणी मेन मुद्दा, मग नळाचं पाणी नाही आहे. स दहा ते बारा वर्ष झाले इथं म्हातारे हो, ब लहान मुलं हो, पाण्यासाठी या लेकराची शाळा बुडत आहे, पाणी नाही. आणि म्हातारे बुजुर्गसुद्धा पाणी आणते वेळेस प घसरून पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं आरोग्याची खूप मोठी समस्या आहे. तुम्ही बघू शकता नवीन कौठा कुशीनगर भागामध्ये दलित वस्ती आहे. त्या दलित वस्तीमध्ये घा घाणीचं साम्राज्य, ह्याच्यामुळे रोगराई पसरण्याचं खूप मोठं हे आहे. लेकरायला डेंग्यूची शिकायत पण झालेली आहे इथे काही. हे विहाराची जागा आहे, या विहाराच्या जागेमध्ये असं प्रशासनाने ओला कचरा व क सुका कचरा टाकायची क कचरा कुंडीची काही व्यवस्था नाही, त्यामुळे मच्छर गा खूप परेशान होत आहे.
हे असं जनावराचं खूप मोठं साम्राज्य झालेलं आहे.
नवीन कौठा या भागामध्ये अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, अ, घरकुलांचे प्रश्न असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. एकंदर शाळा बुडवून विद्यार्थी पाणी आणण्यासाठी लांबून लांबून पाणी असतात. ज्येष्ठ मंडळी असेल ती पाणी आणण्यासाठी दोन गल्ल्या सोडून पाणी या ठिकाणी आणलं जातं. एक प्रशासनाचा हा मुद्दा असतो की ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगवेगळ्या पेटीत टाकावा, परंतु साहजिकच या भागामध्ये अक्षरशः अ, कचरा टाकण्यासाठी सुद्धा काही व्यवस्था या ठिकाणी नाही आहे. त्यामुळं आरोग्याची प्रश्न ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन ममतासह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.